तर कसे भावांनो, मी Kunal mandavkar. तर आज मी माझ्या घरासाठी चपलीचा स्टँड घ्यायला जातोय उल्हासनगरला. तर मी फर्स्ट टाईम जातोय, तर बघायला की कसं मार्केट आहे. सगळे बोलतात खूप चांगलं भेटतं. तर आता पप्पा खाली उतरलेत, मी पटपट उतरतो. तर चला आता आपण लवकरात लवकर जाऊया उल्हासनगर मार्केटला. तर आता भेटतो सरळ स्टेशनवर. आपण उल्हासनगर स्टेशनला पोचलेलो आहे. तर आता बघू रिक्षाने आपल्याला जायचं आहे. तर चला, तर रिक्षाने बघू जाऊया आणि मग तिकडे मी मार्केटला पोहोचलो की मग तुम्हाला व्हिडिओ चालू करून दाखवतो. तर आता आम्ही उल्हासनगर मार्केटला आलो होतो इथे फर्निचरच्या इथे. बट आम्ही जो म्हणजे आम्ही भांडुपला जाऊन बघितलं तो उलट स्वस्त वाटलं. इथं जरा महाग सांगायला लागलेत. बघू आता पुढे अजून एक आहे, म्हणजे स्टार्टिंगला येताना आम्ही बघितलेलं, तिकडे प्राईस विचारतो. तर काय आता घेऊ इथनंच. आता एवढं लांबून आलं तर काय हात हलवा तर घरी नाही जाणार. चला अजून हा तुम्हाला मार्केट ही एक नंबर. थांबा महाराज दाखवतो तुम्हाला, मस्त आहे मला दिसलं. बघू शकतो इथे मस्त. मला जाता आता छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं. आम्ही चपलेच्या रॅकसाठी आले, शू रॅकसाठी. बघू शकता पूर्ण फर्निचर मार्केट. हां हां, विचारूया आता खरं. तर इथे स्टार्टिंगला टर्निंगला आम्ही आता खूप शोधला आणि शेवटी आता एक मिनिट मी तुम्हाला दुकान दाखवतो. तर बाळू स्टोअर बघू शकता, हे पुढे इथे लिहिलं आहे, इथून आम्ही घेतलेलं आहे. आणि कलर मस्त आहे. आपल्या इथे कलर नाही पण प्राईस सेमच आहे. ती 3000ला पडलं आम्हाला. प्राईस सेम आहे बट कलर चांगला आहे. आम्ही माझ्या घरी जेव्हा आम्ही लावू तेव्हा मी दाखवतो. इथून घेतलं. आणि बाकी हा इथं फर्निचर मार्केट तसा खूप, बट ठीक आहे. म्हणजे आपण जेव्हा मोठी गोष्ट घ्यायला येतो ना तेव्हा घ्यायची असते इथून. तर बघू शकता आता हा आपला पॅक झालेला आहे. म्हणजे असं आहे 3 ह्याचं आणि कलर चांगला जरा, कलरसाठी आपल्याला मस्त इथे, पण प्राईस शेवटी सेम पडली. ठीक आहे, चालते. इथं आता तुम्ही मंदिर बघू शकता. मंदिर बिंदिर पण मस्त खूप छान सुंदर सुंदर आहेत. आणि बाकी लायटिंग वगैरे बघू आता जेव्हा मी घरी जाऊन लावेल तेव्हा मग तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण बघू अजून पुढे काय करूया ना, तर डायरेक्ट घरी जाऊया. आलाय कंटाळा अशा. चला आता तुम्ही बघू शकता आम्ही माल डब्यात बसलो आणि हे इथं आम्ही आमचा पार्सल आणि ही स्वच्छताची सेवा
स्वच्छता ही सेवा कार्यक्रम आयोजित किया।
हे मोदीने चालू केलेलं. आणि वट पौर्णिमेची तयारी बघू शकता, सगळे
कन्याकुमारी और कच्छ से लेकर के करोड़ों की संख्या में हम सब स्वच्छता ही।
पानं बिनं घेऊन.
बघू शकता बघा, हे आहे शू रॅक आम्ही आणले, तर ह्याला आपण खोलूया. तर बघा हे कागद फाडतो, पॅटी पॅक देणार. पकड असा, माझी आई कॅमेरा पकडणार आहे, आजी माझी. पकड.
मग तू काय करतोस?
हां, मी फाडतो ना असं, इथे असंच पकडा.
म्हणजे तुझा का फोटो काढू का मी? वा, आणि मग लोकांना दाखवणार.
हां,
माझा टॅन बघा. आपली लादी बघ किती खाली चकचकीत दिसते तुझ्या यामध्ये. पप्पा यस्ताव तरी थांबायचा.
खाली दाखवते, वर दाखवते, दिसतंय का?
अशी करू? दिसतंय या काय?
बोट बोट काढ. माझ्या आजीने कॅमेरा हात कर असा, हाय कर. चावी आहे, एक मिनिट.
काय हातात ठेवायचं?
हा हे बघा कसं मस्त. 5000 आलाय, 5000.
तुम्हाला काय येड लागलाय तरी? इथं 5,000, तिथं 4,000, तर नुसत्या चपला ठेवायसाठी.
मग आईला खोटं बोललेलो, तिथून भाऊ वरडले. तर बघू शकता मस्त. आता इथे जेव्हा फिटिंग होईल तेव्हा लास्ट दाखवतो. आणि आपला ही सर्वांचा फेवरेट तारक मेहताचा उलटा चष्मा चालू आहे घरी, आवाज बंद केला फक्त मी. तर चला आता हे जेव्हा फिटिंग पूर्ण होईल तेव्हा दाखवतो. तर आता हे फिटिंग झाले आणि माझा भाऊ त्याची पूजा करतोय चपलीच्या रॅकची.
दो चपले माते की जय.
<laughs>